नमस्कार, मी अक्षय पवार आणि तुम्ही बघताय mamachya gavat.
नमस्कार, मी हर्ष सावंत.
नमस्कार, माझं नाव ओम शिंदे.
नमस्कार, मी रोहन साबळे.
काय काय गावाला आहे ना भरपूर चोऱ्या झाल्या, पण जेव्हा आमचा परमेश्वर आमच्या गावात आहे, आम्हाला भिया नाही, चोर नाही, काही नाही.
गावी गेली. आता गावामध्ये राहिले जे आहे ते वृद्ध संख्या जास्त आहे.
वृद्ध जास्त.
मानसा समवागणे. धन्यवाद.
आणि दादाचीच गाडी जायचं आमच्या.
आता काय, आता पळून घेतोय कोण, काय करतोय कोण?
चहा गेला येऊन गेला, चिवडा करते ताजा, आनंदा पाटलांचं नाव घेते, पहिला नंबर माझा.
आतमध्ये शिरला तर घंट्याला येडा मारला होता.
सापाने.
हा, तेच नागाने.
त्याला ओलडून गेले पडेल.
हा.
हा.
ज्या दिवशी ज्याचा महिना सव्वा महिना व्हायचा असतो त्या दिवशी त्याला बाहेर टाकलाय, थांबून देणार.
करायचं खाणं उगत असं आपोआप निघाले रे असं.
अशा एका मागे एक गेल्या आणि पाया पडायचं वाकायचं तर एवढा नाग.